नमस्कार, मी डॉक्टर क्षितिजा, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपला योग्य, सकस, संतुलित आहार हीच आपल्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे. फक्त योग्य आहारानेच आपण कायम सर्व आजारांपासून लांब राहू शकतो. आणि आयुर्वेद शास्त्रामध्ये तर आपल्या आहाराला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. आपण सर्वजण सुद्धा आहाराच्या बाबतीत आजकाल बरेचसे जागरूक झालेलो आहोत. म्हणूनच आपल्या रोजच्या आहाराचा अविभाज्य घटक असणारे ३ पांढऱ्या रंगाचे पदार्थ जे अतिप्रमाणामध्ये सेवन केले तर शरीरासाठी घातक ठरतात, अनेक आजारांचं कारण बनतात. सर्वात मोठा दुष्परिणाम म्हणजेच वजन वाढतं, परिणामतः टाईप 2 डायबिटीस, हाय बीपीचा धोका वाढतो. म्हणूनच या पदार्थांना पांढरं विष किंवा स्लो पॉइझन असं म्हटलं जातं. तर हेच ३ पदार्थ कोणते आहेत, आपल्या रोजच्या आहारातलं त्याचं योग्य प्रमाण किती असावं, त्याऐवजी आपण दुसरे कोणते पदार्थ खाऊ शकतो जे आरोग्यासाठी हितकर असतील, तर हीच संपूर्ण माहिती आजच्या या भागामध्ये पाहूयात. अतिशय माहितीपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे पूर्ण पहा, स्किप करू नका. आणि हो, एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. खरं तर पांढरा रंग हा शांतता, सौम्यतेचं प्रतीक आहे, परंतु क्वचितच नैसर्गिकतःच अन्नपदार्थांना असा शुभ्र पांढरा रंग प्राप्त होतो. आज आपण जे ३ पदार्थ पाहणार आहोत त्यांना देखील असा शुभ्र पांढरा रंग येण्यासाठी त्यावर अनेक प्रक्रिया करून अनेक ब्लिचिंग एजंट्स, घातक केमिकल्सचा मारा केलेला असतो. आणि आता हे संशोधनातूनही सिद्ध होतंय की असे हे केमिकल्स आपल्या शरीरामध्ये गेले, आपली इम्युनिटी, पचनशक्ती कमी असेल तर त्याचा परिणाम म्हणून आपली लिव्हर, किडनी, मेंदू, हृदय यांना हानी पोहोचते. अनेक आजारांना ते कारणीभूत ठरतात. अनेक विविध कॅन्सर्स, त्यातही स्किन आणि स्टमक कॅन्सरचा धोका वाढतो. म्हणूनच लहान मुलं की ज्यांचे अवयव अजून कोवळे आहेत, इम्युनिटी फारशी डेव्हलप झालेली नाहीये, तर त्यांना तर आपण आवर्जून या ३ पदार्थांपासून लांब ठेवणं हे आवश्यक आहे. तर त्यातील सर्वात पहिला पदार्थ म्हणजे साखर. आता आपल्या बऱ्याच म्हणजे आपल्याला माहिती झालंय की साखर ही आरोग्यासाठी चांगली नाही. खरं तर साखर बनते ही उसापासून, उसाच्या रसापासून. उसाचा रस कसा दिसतो आणि साखर कशी दिसते? उसाचा रस ते आपल्या घरामध्ये येणारी पांढरी शुभ्र साखर या प्रवासादरम्यान त्याला अनेक विविध प्रक्रियांमधून जावं लागतं, अनेक केमिकल्सचा मारा त्यावर होतो. परिणामतः त्यातील सर्व पोषण मूल्य नष्ट होतात. अतिरेक जर का झाला, त्याचा अतिप्रमाणामध्ये आपण सेवन केलं तर, म्हणजे अतिरेक म्हणजे खरं तर हे व्यक्तीनुसार थोडंसं बदलतं, पचनशक्ती किंवा शारीरिक कष्ट, तरी सुद्धा अमेरिकन हार्ट असोसिएशन आणि WHO या आरोग्य संघटनांनी आपली रोजची साखरेची मात्रा सांगितलेली आहे. एका निरोगी प्रौढ स्त्रीसाठी ही 24 ग्रॅमपेक्षा नसावी आणि प्रौढ पुरुषासाठी जो निरोगी आहे, वजन नियंत्रणामध्ये आहे, व्यवस्थित शारीरिक व्यायाम आहे, त्याच्यासाठी 36 ग्रॅमपेक्षा जास्त नसावी. लहान मुलांसाठी तर प्रमाण हे अजूनच कमी असावं. आपल्या म्हणजे आपण सर्वसाधारण माणसं जी आहोत, आहारामध्ये साखर जाते कशी, तर चहा, कॉफी आपल्याला सतत सवय असते घेण्याची. तर सकाळी तुम्ही अर्धा ते 1 कप चहा आणि त्यामध्ये अर्धा ते 1 चमचा फक्त साखर आणि संध्याकाळी सुद्धा सेम तसंच, एवढं जर का घेतलं, अति त्याचा वापर न करता, तर आपलं जे दिवसभराचा साखरेचा इंटेक आहे तो आटोक्यात आपल्याला ठेवता येतो. जितकी आपल्याला शक्य होईल तितकी साखर न घेतलेली, टाळलेलीच उत्तम. म्हणजे आपण डोळ्यांना दिसणारी ही साखर तर आहेच, शिवाय छुपी साखर म्हणजे आईस्क्रीम, कोल्ड ड्रिंक्स किंवा चॉकलेट, बिस्किट, केक असे बेकरीचे इतर जे पदार्थ आहेत त्यामध्ये जॅम, सॉस अशा या पॅकबंद पदार्थांमध्ये भरमसाठ साखरेचा वापर केलेला असतो. आपल्याला जर का साखरेच्या खाण्यावर नियंत्रण मिळवायचं असेल तर हे पदार्थ टाळणंच उत्तम. कारण अशी अतिप्रमाणामध्ये साखर जर का आपल्या शरीरामध्ये सतत जात असेल तर मॉडर्न सायन्स आणि आयुर्वेद शास्त्रानुसार सुद्धा आपल्या शरीरावर त्याचे अनेक दुष्परिणाम दिसतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्थौल्य, वजन वाढतं, ओबेसिटी, आणि त्यामुळे मग टाईप 2 डायबिटीसचा धोका वाढतो. तसंच सतत थकवा किंवा उत्साह नसणं शरीरामध्ये, दातांच्या समस्या, दातांना कीड लागणं किंवा सेन्सिटिव्हिटी वाढणं, डोकेदुखी, अग्निमांद्य म्हणजेच पचन मंदावतं आणि त्यामुळे शरीर जे आहे ते अनेक आजारांना बळी पडतं. तसंच शरीरामध्ये कुठेही गाठी तयार होतात, चरबीच्या असतील किंवा इतर कशाच्याही गाठी. तर साखरेऐवजी हेल्दी ऑप्शन म्हणून आपल्याला गूळ घेता येईल, तरीही त्याचं प्रमाण सुद्धा नियंत्रणातच असायला हवं. हेल्दी आहे म्हणून कितीही खाणं हे आरोग्यासाठी चांगलं नाही, अति सर्वत्र वर्जयेत. गूळ हा सुद्धा जर का सेंद्रिय थोडासा जुना असेल तर उत्तम. दुसरा पर्याय म्हणजेच पत्री खडी साखर, ओबडधोबड जी असते तर ती औषधी असते, त्याची पूड करून आपण विविध सरबत वगैरे बनवतो त्यामध्ये घेऊ शकतो. नैसर्गिक साखर मनुके असतील किंवा खजूर किंवा विविध फळं जी गोड असतात त्यातून आपल्या शरीरामध्ये गेली तर ती शरीरासाठी फारशी अपायकारक ठरत नाही. दुसरा पदार्थ म्हणजेच मीठ. मिठाशिवाय जेवणाला चव नाही. अगदी चिमूटभर मिठाने सुद्धा जेवणाची चव वाढते, त्यामुळे त्याचं प्रमाण हे तेवढंच असावं. तरीही ग्रॅममध्ये WHOने जे सांगितलेलं आहे, आरोग्य संघटनेने, ते म्हणजेच प्रौढ निरोगी व्यक्तीसाठी दिवसभरामध्ये 5 ग्रॅमपेक्षा जास्त नसावं. हे ओळखण्यासाठी एक साधी सोपी ट्रिक आहे. आयुर्वेदामध्ये देखील सांगितलेलं आहे की लवणरसाचा अतिरेक झाला तर दिसणारं प्रमुख लक्षण म्हणजेच तृष्णा. सतत जर का तुम्हाला तहान तहान होत असेल, तोंडाला कोरड पडत असेल, कितीही पाणी प्यायलं तरी तहान भागत नाही, तर याचं एक मुख्य कारण म्हणजे तुमच्या आहारातील मिठाचा अतिरेक हे असू शकतं. म्हणजे भाजीमध्ये तर आपल्याला जास्त मीठ घ्यायचंच नाही, वरून मीठ घेणं किंवा आजकाल बऱ्याचदा की सॅलड्स किंवा विविध फळं सुद्धा हेल्दी म्हणून आपण खातो, पण त्याची ही चव वाढवण्यासाठी त्याच्यावरून मीठ भुरभुरायची आपल्याला सवय असते. किंवा जे पॅकबंद पदार्थ आहेत, वेफर्स, अगदी लहानांपासून वयस्कर व्यक्ती सर्वांनाच ते अतिशय हवे हवेसे वाटतात, सतत खाण्याची इच्छा त्याची होत असते. वेफर्स असतील किंवा नमकीन, कुरकुरे, नूडल्स, लोणची, पापड यामध्ये सुद्धा अतिरिक्त मिठाचा वापर केलेला असतो. आणि हे असं अतिरिक्त मीठ जर का आपल्या शरीरामध्ये गेलं तर आयुर्वेद शास्त्रानुसार लवणरसाचा अतिरेक सांगितलेला आहे. त्यामुळे आपल्या शरीरातील पित्त उष्णता तर वाढतेच, शिवाय वार्धक्याची लक्षणं म्हणजेच म्हातारपण लवकर येतं. जी लक्षणं आपल्याला 50-60व्या वर्षी दिसणं अपेक्षित आहे ती अगदी 20-30 मध्येच दिसायला लागतात. म्हणजे वातरक्त, गाऊट, शरीरातील युरिक ऍसिडचं प्रमाण वाढणं, त्यामुळे सांधेदुखी, त्यासोबतच खालित्य म्हणजे टक्कल पडणं, पालित्य, अवेळी केस पांढरे होणं. आजकाल बरेचसे म्हणजे पालक सुद्धा घेऊन येतात की अगदी 9-10 वर्षाची मुलं आहेत आणि त्यांचे केस पांढरे होत आहेत. तर त्याचं एक मुख्य कारण जे आहे ते त्यांच्या आहारातील असं अतिरिक्त मीठ हे सुद्धा आपण कमी केलं तरी देखील बराचसा फरक पडतो. त्यासोबतच कुष्ठ, विसर्प असे विविध अतिशय घातक असे त्वचा विकार होण्याचा सुद्धा धोका वाढतो. मॉडर्न सायन्समध्ये सुद्धा जर का salt ओव्हर इंटेक आपण केला तर त्यामुळे हाय बीपी, blood pressure वाढणं, अगदी ज्याचा पेशंट आपल्याला घरामध्ये एक तरी दिसतोच. जे मुख्य अवयव आहेत किडनी, हृदय, मेंदू यांना इजा पोहोचते, त्यामुळे किडनी स्टोन, किडनी फेल्युअर किंवा हार्ट अटॅकचा धोका वाढतो, ब्रेनशी संबंधित पॅरालिसिस, ब्रेन स्ट्रोकचा देखील धोका वाढतो, ऑस्टिओपोरोसिस, कॅल्शियम कमी झाल्यामुळे हाडं आपली जी आहेत ती ठिसूळ बनतात. सोडियम असतं तर सोडियमचा गुणधर्म पाणी धरून ठेवणं हा आहे, त्यामुळे अंगावर कुठेही सूज येणं, विशेषतः पायावर सूज येणं, त्यासोबतच स्टमक अल्सर म्हणजे आपल्या पोटामध्ये, आतड्यांमध्ये जखमा होतात. आणि आता तर संशोधनातूनही सिद्ध होते की स्टमक कॅन्सर आणि असं हे अतिरिक्त मीठ यांचा सुद्धा खूप जवळचा संबंध आहे. तर या मिठाला हेल्दी पर्याय म्हणून आपल्याला काय घेता येईल? आयुर्वेद शास्त्रामध्ये सैंधव म्हणजेच पिंक salt जे म्हणतो ते सर्वश्रेष्ठ सांगितलेलं आहे. आपले डोळे, हृदय हितकर सांगितलेलं आहे. मेंदूच्या पेशींना सुद्धा यामुळे बळ मिळतं. तर आणि आपलं जे साधं मीठ आहे त्यामध्ये आयोडीन असतं आणि सैंधवमध्ये नसतं, तर ते बॅलन्स करण्यासाठी आपण काय करू शकतो, निम्म सैंधव आणि निम्म आपलं आयोडीनयुक्त मीठ किंवा 3 वेळच्या जेवणामध्ये 2 वेळेला तुम्ही सैंधव वापरा, 1 वेळेला हे आयोडीनयुक्त मीठ वापरलं तर नक्कीच फायदा होतो. पांढरं विष म्हणजेच maida अगदी सहज स्वस्त उपलब्ध असणारा, चवीला देखील अतिशय छान लागतो. आजकाल सर्वच जे जंक फूड्स आहेत, पिझ्झा, बर्गर, नूडल्स, समोसे किंवा केक, पाव, बिस्किट यासारखे बेकरीचे पदार्थ हे सर्व मैद्यापासून बनलेले असतात. maida हा गव्हाच्या पिठापासून बनवला जातो, परंतु ती जी प्रक्रिया आहे त्याला अगदी रिफाईंड फ्लॉवर असं म्हटलं जातं मैद्याला. तर खूप प्रक्रिया करून त्याला पांढरा शुभ्र रंग आणण्यासाठी म्हणून ब्लिचिंग एजंट्स वापरलेले असतात, जे अतिशय धोकादायक असतात. आणि या सर्व प्रक्रियांमुळे होतं काय की या गव्हाच्या पिठातील सर्व पोषण मूल्य नाहीशी होतात, फायबर्स झिरो असतात, कुठलेही विटॅमिन्स, मिनरल्स आपल्याला त्यातून मिळू शकत नाहीत. त्यामध्ये ग्लुटेन असतं, म्हणजे एक चिकट असा पदार्थ असतो. आपण मळताना सुद्धा आपल्याला जाणवतं की तो हाताला खूप चिकटतो. त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो, म्हणजे साध्या भाषेमध्ये तो पचायला जड जातो. जसा तो आपल्या हाताला चिकटतो तसाच खाल्ल्यानंतर आतड्यांना देखील चिकटून बसतो. त्यामुळेच मग त्याचं पचन होत नाही. तसंच आपल्या पचन संस्थेमध्ये बराच काळ तो पडून राहतो, आतड्यांना चिकटतो. त्यामुळे आतड्यांमधून आपल्या शरीराला आवश्यक असे पोषक घटक शोषले जात नाहीत. पचन म्हणजे आतड्यातून अन्न हे पुढे पुढे ढकललं जाणं. आतडे जे आहेत ते आपले अगदी छोटे पाईप सारखे असे ट्युब्युलर त्याचं स्ट्रक्चर असतं, त्यातून अन्न पुढे पुढे ढकललं जाण्यासाठी असे हे चिकट पदार्थ जे आहेत ते खूप त्रासदायक ठरतात. आणि याचं पचन नाही झालं की मग आपल्याला साहजिकच अजीर्ण किंवा पोटामध्ये गॅसेस होणं, पोटफुगी, ब्लोटिंग. पचन नीट नाही झालं की आपलं पोट देखील व्यवस्थितपणे साफ होत नाही. त्यामुळेच मग कॉन्स्टिपेशन, मलबद्धता. आणि वारंवार जर का तुमच्या आहारामध्ये असे मैद्याचे पदार्थ येत असतील, तुमची पचनशक्ती कमी असेल, शारीरिक कष्ट काहीही नसतील, व्यायाम तुम्ही काहीही करत नाही आहात, पुढे जाऊन तुम्हाला पाईल्स, फिशर, फिस्चुला यासारखे आजार पोट साफ न झाल्यामुळे तर होतातच. शिवाय वजन, चरबी, sugar, कोलेस्टेरॉल, थायरॉइड वाढणं, पोषक घटकांची कमतरता, त्यामुळे सतत थकवा, अशक्तपणा जाणवतो. मग कधीच खायचे नाहीत का? तर तुम्हाला पचत असतील, सहन होत असतील, तुमचा शारीरिक कष्ट व्यवस्थितपणे असतील, व्यायाम करत असाल तर अगदी कधीतरी चवीत बदल म्हणून खाणं ठीक आहे, परंतु त्याचा अतिरेक नको. त्याला पर्याय म्हणून गव्हाचे पिठाचे पदार्थ, ज्वारी, नाचणी, बाजरी, राजगिरा अशा यामध्ये पोषक घटक तर भरपूर असतातच, शिवाय ते पचायला देखील हलके असतात.
त्यामुळे जरूर या सर्व नियमांचं पालन करून साखर, मीठ आणि maida याचं व्यवस्थितपणे सेवन करा. नेहमी निरोगी आणि आनंदी राहा. आजची माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.